जसा श्रावण महिना भगवान शिवाच्या अतिउच्च सेवेचा कालावधी आहे, तसाच या महिन्यात जे प्रमुख शिवगण आहेत त्यांची देखील उपासना पंचरात्र, नवरात्र या स्वरूपामध्ये केली जाते. नागपंचमी हा पंचरात्री उत्सवातील प्रमुख दिवस आहे. नागपंचमीची पूजा श्रावण शुक्ल पंचमीलाच का बरं केली जाते? तर समुद्रमंथनातून चौदा प्रकारचे रत्न बाहेर पडले होते. त्यातील एक रत्न उच्चैश्रवा अश्व होता. त्या अश्वाचा वेग वाऱ्यालाही न जुमनणारा होता. तो दुधासारखा पांढरा शुभ्र होता. आपण सर्व कश्यप ऋषींची संतान आहोत. म्हणूनच ज्या वेळेस आपण पूजेच्या वेळेस संकल्प करतो तेव्हा ज्यांना आपले गोत्र माहीत नसेल तर आपण कश्यप गोत्र म्हणतो. कश्यप हे प्रमुख गोत्र ऋषी आहेत. काश्यपापासून सर्व देव, मानव, असुर, राक्षस, पशु, पक्षी, वृक्ष, वेली, नागाची सृष्टी निर्माण झालेली आहे. तर काश्यपाच्या दोन पत्नी होत्या. पहिली होती विनिता. या पत्नीपासून त्यांना दोन संतान झाले. पहिला संतान अरुण, जे सूर्याचे सारथी आहेत, आणि दुसरे संतान म्हणजे गरुड, जे विष्णूचे वाहन आहेत. त्यानंतरची दुसरी पत्नी होती म्हणजे कद्रू. या पत्नीपासून सर्व विषारी पशु, पक्षी व सर्पांची उत्पत्ती झाली आहे. समुद्रमंथनातून जेव्हा उच्चैश्रवा अश्व बाहेर निघाले तेव्हा या दोन्ही सवती विनिता आणि कद्रू यामध्ये वाद सुरू झाला. विनिता म्हणाली, उच्चैश्रवा हा अश्व पूर्ण पांढरा आहे. तेव्हा कद्रू म्हणाली की जरी हा अश्व पांढरा आहे तरी त्याच्या मानेवर काळे केस आहेत. वाद सुरू झाला. शेवटी पंच नियुक्त झाला. त्यात असे ठरले की जो हारेल त्याने जिंकणाऱ्याच्या घरी दासीचे काम करावे. नंतर कद्रूने त्याच्या सर्प मुलांना एकदम लहान रूप घेऊन त्या अश्वाच्या मानेच्या केसांना घट्ट चिकटून बसा, जेणेकरून लांबून पाहिले तर मानेवरचे केस काळे दिसतील असे सांगितले. त्यातील काही सर्पांनी होकार दिला आणि काहींनी मात्र नकार दिला. त्यावर कद्रूने सापांना शाप दिला की तुम्ही जनमेजयाच्या सर्पयज्ञात ठार व्हाल. त्यानंतर वासुकीसह जे कद्रूंनी शाप दिलेले सर्पगण होते ते ब्रह्मदेवाकडे गेले आणि त्यांना सांगितले. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणाले, वासुकीची जी मानस बहीण आहे, शिवमानस कन्या मनसा आहे, त्यांचा मुलगा आस्तिक ऋषी या सर्पयज्ञात मध्यस्थी करेल आणि सर्पयज्ञ थांबवून तुमच्या सर्वांची प्राणहानी वाचवेल असा आशीर्वाद ब्रह्मदेव देवाकडून मिळवला होता. तो दिवस होता श्रावण शुक्ल पंचमीचा दिवस. म्हणून नागवंशात हा दिवस जीवदानाचा दिवस असा मानला जातो. म्हणून या दिवशी जर आपण सर्पांचे पूजन केले तर आपल्याला सर्पाची भीती राहत नाही आणि कोणताही सर्प आपल्याला दंश करत नाही असे मानले जाते. परंतु जर सर्पाला छेडखानी केली तर या दिवशी झालेले सर्पदंश विघात जात नाही, म्हणजेच वाया जात नाही, परिणाम हे दाखवतेच. या दिवशी ब्रह्मदेवाकडून नागवंशाला अभय आशीर्वाद मिळाले होते, म्हणून नागपंचमी आपण साजरी करतो. तसेच सर्पयज्ञ सुरू झाल्यावर आस्तिक ऋषींनी मध्यस्थी करून हा यज्ञ थांबवला होता. तो दिवसही नागपंचमीचाच होता. या दिवशी नागलोकांना जीवदान मिळाले, म्हणून या दिवशी आस्तिक ऋषींचे स्मरण केले तरी आपल्याला कोणताच सर्प दंश करत नाही अशी दंतकथा आहे आणि भावना आहे. नागशक्ती आणि कुंडलिनी शक्ती यांचा जवळचा संबंध आहे, कारण कुंडलिनी शक्ती सुद्धा साडेतीन वेढे देऊन सर्पिणीच्या रूपात मूलाधारात निवास करते. ज्यावेळेस आपण ध्यानधारणा करतो आणि आपल्यावर गुरुकृपा होते त्यावेळेस हीच कुंडलिनी शक्ती तिचे साडेतीन वेढे सोडत ब्रह्मरंध्रात जाते आणि अमृत स्त्रवत हो आणि त्यातून आपल्याला ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. मानवी जीवनातल्या अनेक समस्या या सर्पांवर अवलंबून आहेत. नव्हे तर जीवनमधल्या प्रमुख देवतांच्या सेवेसाठी सुद्धा सर्पलोकच कारणीभूत आहेत. अनंत नागाने या भूमीचा भार घेतलेला आहे. तसेच शेषनागाने भगवान विष्णूंना शय्या म्हणून आधार दिलेला आहे. वासुकी नाग भगवान शिवाच्या गळ्यामध्ये आहे. अशा अनेक देवी देवतांच्या ठिकाणी नागवंश मदतीला आहेत. एवढेच नव्हे तर ज्यावेळेस भगवान शिवांनी हलाहल प्राशन केले होते तेव्हा त्यांच्या ओंजळीतून बाहेर पडले. त्या हलाहलपासून जीवसृष्टीचे रक्षण व्हावे म्हणून सर्पांनी ते हलाहल प्राशन केले होते. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला होता की बाळांनो, तुम्ही माझ्या कार्यात सहभाग दिला म्हणून आजपासून तुमचीसुद्धा माझ्यासारखी पूजा होईल, तसेच तुमची पूजा माझी झाली असे मानले जाईल आणि त्यांना अभय वरदान दिले म्हणून नागपंचमी साजरी केली जाते. कशी वाटली ही माहिती ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे या प्रकारची माहिती तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप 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 मनापासून आभार. धन्यवाद.